चे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या अ, शिर्डी येथे जे अधिवेशन झालं ते अधिवेशन चांगल्या प्रकारे संपन्न झालं आणि आपल्या दोन वर्षाच्या क- परांडा व्हॉइस ऑफ मीडियाची दोन वर्षाची कारकीर्द होती माझ्या अध्यक्षतेखाली, ती पूर्ण स सर्वांच्या सहकार्याने चांगली झाल्याबद्दल आपल्याला ट्रॉफी मिळाली. तसेच अ, आज जी मीटिंग घेतली त्यामध्ये मी माझा कार्यकाल पूर्ण केल्याबद्दल सर्वांनी अ, अभिनंदन केलं आणि पुढील कार्यासाठी तालुका अध्यक्ष म्हणून मी मुजीब गाजी यांचं नाव सुचवलं, त्यांना सर्वांनी सहमती दिली आणि इथून पुढं मोठे जोमानं आपण व्हॉइस ऑफ मीडिया परांडा शाखेच्या वतीनं पूर्ण कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम घेणार आहोत आणि व्हॉइस ऑफ मीडिया उत्तरोत्तर प्रगतीशील राहील याची मी ग्वाही देतो.
व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय संदीपजी काळे साहेबांच्या नेतृत्वाखाली व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना, पत्रकार संघटना संबंध राज्यासह देशभरात, आंतरराष्ट्रीय काम करत आहे. नुकतंच शिर्डी येथे व्हॉइस ऑफ मीडिया ते राज्यस्तरीय शिखर अधिवेशन झालं. या अधिवेशनाची परांडा तालुक्याची टीम या ठिकाणी स- उपस्थित राहिली. या ठिकाणी आम्हाला बरंच काय शिकता आलं. या अधिवेशनामुळे अनेक दिग्गज पत्रकार, ज्येष्ठ पत्रकारांचे मुलाखती आम्हाला ऐकण्यात आल्या आणि हे संघटन मजबूत करण्याची आम्हाला एक प्रेरणा मिळाली, एक संदेश मिळाला. आज परांडा येथे शासकीय विश्राममध्ये आज परांडा ता- तालुका कार्यक्रम शाखेची बैठक झाली. या बैठकीमध्ये की आमचे अ, अ, संघटनेचे अध्यक्ष प्रवीण पाठक यां यांनी आज अ, आपले अध्यक्ष, तालुका अध्यक्ष सूत्र हे आमच्या संघटनेतले एक अ, ज्येष्ठ पत्रकार मुजीबजी काळे साहेब यांच्याकडे दिलेले आहेत. त्याला आम्ही वाशिम जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने त्यांना अनुबंध दिलेला आहे आणि यापुढेही वाशिम संघटना परांडा तालुका अ, अनेक कार्यक्रम आयोजित करणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांनी एक पाठबळ द्यावं, बळ द्यावं. निश्चितपणे या तालुक्यामध्ये वाशिम मीडियाचं नाव उदाहरण.